नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. तर मी आज सेंदा मीठ म्हणजे सेंदा नमक, रॉक सॉल्ट, ब्लॅक सॉल्ट ह्याचे मी 5 उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर अत्यंत प्रभावशाली उपाय असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे उपाय केल्याने अगदी चमत्कारी रिझल्ट तुम्हाला 24 तासात भेटणार आहे. आणि जितके जास्त दिवस तुम्ही हा उपाय कराल तितकी तुमची जी प्रॉब्लेम आहे ती अगदी मुळापासून संपणार आहे. म्हणून हा उपाय किमान 3 महिने तरी करायचा आहे आणि मग बघा तुमच्या जीवनात सुख समृद्धीचे सगळे रस्ते हळूहळू नक्कीच उघडणार आहे. तर सर्वात प्रथम जर तुमच्या घरात नवरा बायकोच्या मध्ये रोज भांडण, कटकट, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वादविवाद होत असेल तर तुम्ही एका काचेच्या बाउलमध्ये 4 वडी सेंदा मिठाच्या घालायच्या आहेत. तुम्हाला फिटकरी जशी असते खडी खडी तसं ते सेंदा मीठ असतं, अख्खं अख्खं असे खड्यासारखं असतं. ते तुम्हाला 4 वडी सेंदा मीठ तुम्हाला एका बाउलमध्ये घालायचं आहे काचेच्या, व त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कापुराच्या वड्या घालायच्या आहेत आणि ते तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे ठेवा जे कोणाला दिसणार नाही. बेडच्या खाली किंवा खिडकीच्या पडद्याच्या मागे तुम्ही ठेवू शकता. फक्त तुम्हाला तिजोरीत ठेवायचं नाही आहे, तुम्ही तिजोरीच्या वर ठेवू शकता, बाकी कुठे पण ठेवू शकता, फक्त कोणाला दिसलं नाही पाहिजे. हा उपाय केल्याने तुम्ही बघाल अगदी 24 तासात तुम्हाला फरक वाटेल. पूर्ण घरात अगदी शांत आणि आनंद वातावरण होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की मुलं अभ्यास करत नाही, आता 10वीचं वर्ष आहे, पूर्ण मेहनत करायला हवी, तर बघा मेहनत तर 10वी असो किंवा 12वी असो, मेहनत ही करायलाच हवी. पण आजकाल मुलं मोबाईलचे खूप आहारी गेले आहे. पण आजकाल मुलांना मोबाईलशिवाय चालत नाही, कारण ऑनलाईन क्लास हे मोबाईलवरून करणं भागच आहे. पण त्यामुळे मुलांचा स्ट्रेस वाढतो व मुले खूप चिडचिड करतात. तेव्हा मुलांना तुम्ही सेंदा मिठाच्या पाण्याने अंघोळ करायला सांगा. तुम्हाला सेंदा मीठ वाटून बारीक करून घ्यायचं आहे व मग एक चमचाभर एवढं त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात घाला व मुलांना आंघोळ करायला सांगा. पूर्ण जी त्यांची नेगेटिव्हिटी आहे, जी त्यांच्यामध्ये आहे ती पूर्ण निघून जाणार. किंवा तुम्ही त्यांचे कुठलेही ग्रह खराब होत असेल तर ते ठीक होतील. मग ते कुठलेही ग्रह असो, शनी असो, राहू असो किंवा केतू असो, कोणतेही असो, ते अगदी पूर्णपणे निघून जाणार आहे. हा उपाय शनिवारपासून तुम्ही सुरू करू शकता आणि तुम्ही बघाल मुलं अगदी 2 ते 3 दिवसात स्वतः अभ्यास करताना तुम्हाला दिसणार आहेत. तर आता तिसरी गोष्ट म्हणजे कधीकधी आपलं सगळं नीट चालत असतं आणि अचानक कोणाची तरी नजर लागते, आपल्यावर खूप सारं कर्ज होतं, आपल्या घरात भांडणं होतात. तर या दोन गोष्टीसाठी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे, जे केल्याने तुमच्या घरातील नजरदोष आणि तुमच्या घरातील जे कर्ज असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे. तर बघा, तुम्हाला घ्यायचं आहे एक मातीचं बाऊल आणि त्यामध्ये तुम्हाला 5 सेंदा मिठाच्या वड्या घालायच्या आहेत, 5 कापुराच्या वड्या घालायच्या आहेत व 5 लाल सुकलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. व तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला नजर लागले किंवा तुमच्या घरातल्या कोणत्या व्यक्तीला नजर लागले, तर तुम्ही ते 7 वेळा डोक्यावरून उतरून मग ते पूर्णपणे तुम्हाला जाळून घ्यायचं आहे. आणि जाळायच्या आधी त्यात तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घालायची आहे. तर ते पूर्णपणे जाळून टाकल्यावर ती पूर्ण राख तुम्हाला पाण्यात वाहून टाकायची आहे. तुम्ही सिंकमध्ये सुद्धा वाहून टाकू शकता. तर आता हा उपाय तुम्ही कुठल्याही मंगळवार किंवा शनिवारपासून सुरू करू शकता. तर चौथी गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल आणि तो काही केल्याने बरा होत नसेल, तुम्ही कित्येक डॉक्टर किंवा कित्येक पैसे घालून पण काही फरक पडत नाही, तर तुम्हाला 7 वड्या सेंदा मिठाच्या घ्यायच्या आहेत व त्या आजारी माणसाच्या डोक्यावरून 7 वेळा उतरून टाकायच्या आहेत. ते तुम्ही पाण्यात वाहून टाकू शकता किंवा बाहेर फेकू शकता. अगदी थोड्या दिवसात फरक जाणवेल. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आणि मी नेहमी अगदी घरात करणारे साधे सोपे उपाय सांगत आहे, जे तुम्ही सहजपणे करू शकता. सेंदा मीठ तुम्हाला सहजपणे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये भेटेल. आणि जर तुम्ही सेंदा मिठाचा एक तुकडा लाल रंगाच्या किंवा काळ्या रंगाच्या कपड्यात बांधून जर तुमच्या घराच्या चौकटीला बांधला तर तुमच्या घरात कधीही नेगेटिव्ह एनर्जी प्रवेश करणार नाही. तर हे होते अगदी छोटे छोटे उपाय जे तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.